नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शनिवारी बारा जुलै रोजी खानापूर जेएमएफसी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. न्यायाधीश चंद्रशेखर तलवार यांची माहिती. खानापूर जेएमएफसी न्यायालयात शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी व पक्षकारांनी भाग घेऊन आपले खटले नक- निकालात काढावेत, असे आवाहन जेएमएफसी न्यायालयाचे सिनियर न्यायाधीश चंद्रशेखर तलवार, जेएमएफसी प्रिन्सिपल सिव्हिल न्यायालयाचे न्यायाधीश विरेश हिरेमठ, खानापूर तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी यांनी केले आहे. लोक अदालतीच्या अनुषंगाने मंगळवारी एक जुलै रोजी जेएमएफसी न्यायालयात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सर्वांनी वरील आवाहन केले आहे. यावेळी वकील केशव कळेकर, M Y Kadam, M T Herekar, G M Desai, I B Langoti, Siddharth Kapileshwari, P N Balekundri, B Y Padipatil, A K Gubbi, Surekha Uppin, Pushpa Madar तसेच वकील वर्ग व सोसायटींचे सेक्रेटरी, मॅनेजर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर घाडी आपलं खानापूरला माहिती देताना म्हणाले,
आज खानापूरचे न्यायालयाचे न्यायाधीश हिरिया श्रेणी गौरवान्वित चंद्रशेखर तळवार साहेब आणि दुसरे प्रिन्सिपल सिव्हिल जज विरेश हिरेमठ आणि सर्व वकील, पक्षकार आणि सर्व कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मॅनेजर आणि सेक्रेटरी यांच्या समक्ष आज बैठक झाली की येत्या बारा जुलै रोजी राष्ट्रीय लोक अदालत होणार आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त केसेस मोकळ्या केल्या जाव्या. यामध्ये चेक बाउन्स, जीवनावश्यक, पार्टिशन सूट आणि इतर जनन आणि मरण आणि एक्झिक्युशन केसेस यांचा समावेश असणार आहे. आणि याच्यामध्ये खानापूर तालुक्यातील लोकांना, पक्षकारांना सुवर्ण संधी आहे की लोक अदालत याच्यामध्ये जर केस निकालात काढली गेली तर पक्षकारांना कोर्ट फी रिटर्न मिळते आणि त्याच्यावरती अपील प्रोव्हिजन नाही आहे. तेव्हा आम्ही सर्व खानापूर वकील संघटनेच्या वतीनं व सर्व आमच्या या पक्षकारांना विनंती करतो की येत्या बारा तारखेपर्यंत लोक अदालत होणार आहे आणि जास्तीत जास्त याचा फायदा घेऊन आपला श्रम, वेळ, पैसा जो वाया जातोय तो वाचवावा, अशी आम्ही समस्त खानापूर तालुक्यातील पक्षकारांना आम्ही विनंती करतो. धन्यवाद.